लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांचं सकाळीच विमान अपघातामध्ये अत्यंत दुर्दैवी असं निधन झालेलं आहे. महाराष्ट्राच्या जनतेसाठी हा फार मोठा धक्का असून उद्या त्यांच्यावर बारामती येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या शोकसंवेदनेमध्ये सहभागी होण्यासाठी पाचोरा शहरातील व तालुक्यातील सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, विविध संघटनांचे पदाधिकारी व या शहरातील व्यापारी, हॉटेल व्यावसायिक असतील, कापड दुकानदार असतील, इतर दुकानदार असतील, भाजीपालावाले सगळे व्यापारी असतील, या सगळ्यांनी या शोकसंवेदनेत सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि उद्या त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी उत्स्फूर्तपणे पाचोरा शहर हे बंद ठेवण्याचा निर्णय या सर्वांनी घेतलेला आहे. माननीय नामदार अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सकाळी ठीक 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी उपस्थित राहावं असं आम्ही सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या, विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने विनंती करतो व तसे आवाहन करतो आणि अजितदादांना आम्हा सगळ्यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
बोला.